हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. उजाडलं. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना. बायडा त्या गुड मॉर्निंग. बायडा ते आली पाण्याला. ती काय झालंय, लाईट आहे डिम, मोटर काय चालू आहे ना, पण बघू आपण ट्राय करू आतून होती का चालू. हे काय काय होत, लाईट डिम आली ना की मोटर चालू होत नाही. लाकूड आणि एक बायडा त्या लांब का असलं तर. टोमे आला, टोमे काय म्हणतो, लाकूड आणि लाकूड थांब, नाही तर राहू दे, थांब. बघ बघ बघ, लाईट डिम असल्यामुळं वाजायला लागला काक. बघ की हा लाईट डिम आहे ना, काय माहिती. बघ येतय का पाणी, चालू तर करून दिलंय तुला. बघ हा खमखमाट मोगऱ्या, मोगऱ्याचा वास चाललाय. आलं आलं, कमी येईल पाणी जरा. ते काय झालंय ना, हे झालंय लाईट डिम असल्यामुळं. काय लाईट डिम आली, गार सुटतय वायलच. हा गारटा सुटलाय गारटा. होय बायडा त्या
पाऊस नाही, पाणी नाही, काय नाही, गाडी
गारटा सुटलाय गारटा. थंड थंड सुटली थंड भावा बहिणीनो, थंड सुटली थंड. दोन मिनिटातच भांडी भरतात लाईट ही असल्यावर, हाय का नाही.
हम्म.
भरू द्या बायडा त्याला पाणी. आता आज काय लाईट डीम आहे त्याच्यामुळं पाणी.
तर त्या लोकांनी मला धरून ओळख, त्या लोकांनी ओळखी धरून मला.
हा हा बायडा आत्या म्हणते सगळी ओळखायला लागली ना मला. ओळखणार ना तुला, कशी काय ओळखणार नाही कोण, सगळी ओळखत्यात बायडा आत्याला पण. गार मस्त असं वातावरण होय सकाळच्या पारी. काल तर दिवसभर ढगाळच होत, काल दिवसभर आबाळ होत भावा बहिणींना. पोरीचा चाललाय अभ्यास, पियाला जायचंय तासाला, आवरायचं चाललंय. भरती बायडा आत्या तवर बघती काय काय चाललंय. लाईटी बंद करायच्या बाहेरच्या. ती काय कसा बुंग टाटरचा आवाज येतोय. अभ्यास चालू होता तिचा, गेली वाटतं आवरायला. ही काय लाईट डीम आहे, फॅन बारका बारका चालायला लागला नाही. अपूर्वा, शिवन्या उठा उठा लवकर, पटापटा उठा, लवकर उठायची सवय लावा. उद्या शाळेत जायचं म्हणल्यावर अडचण नको. उठा, उठल्या का अपूर्वा? उठ. हु हु करत्यात पण उठत नाही त्या, हु हु करत्यात पण उठत नाही त्या. बंद झाली मोटर बायडा त्या, बायडा त्यो मोटर बंद झाली गाय, मनानेच बंद झाली. लाईट झेपाना तिला. अयो अरे अरे अयो, आबाळ आहे, आबाळ येतय ना, आबाळ आल्यामुळं काय होतंय जरा अंग नांग दुखतंय भावा बहिणींना, आबाळ आल्यामुळं. अका मस्त अशी गार हवा सुटली, तुम्हाला दाखवते. लाईट बंद करायची राहिली, माया डोक्यातच नाही, लय गणगणीने डोक्यात हो का हे राहिलं तसंच बंद करायचं. इकडच्या केलेल्या इथं ती राहिली बंद करायची लाईट. सकाळच्या पारी जरा भारी वाटतं, कसं आहे एकदम फ्रेश वातावरण, ती मस्त वाटतं ना. भांडी कोंडी आता काढावं लागतं बाहेर घासायला. हो का हवा सुटली गार मस्त अशी.
ह्यातलं नी टिपाडातलं नी बायडा तेव टाकीतलं नी ते पाणी
हांडा ठेवून येते ना.
भरला का त्यो?
मग मी आता झालं चालतं. तुला बी लागत
चालतंय का? हा
तुला बी लागत बाई.
नाही नाही घेऊन जा, लागू दे मला पण, पण जा तुला घेऊन टिपाडातलं.
करते ना नीट बाई.
आता काय माहिती काय करते ती. आता काय काय ठिकाणी पाऊस पाणी चालू असतं ना, वारं कावदान होतेत घोटाळ लाईटीचं ह्या दिवसात. आपल्याकडे एक पाऊस नाही म्हणून तिकडे नाही होय. आमच्याकडे एकच पाऊस झाला भाऊ बहिणींना, त्याच्यावर काय अजून पाऊस पाणी नाही झाला. दोन तीन दिवस झालं एवढी भांडणं तणणं चालले ती भाऊ बहिणींना. मग नवऱ्याची गरज नाही ना मला खिजवाय यायची, माझ्या शेजारी येऊन झोपायची. हा हो का? इथं हातरून पांघरून हाय, मी बाहेरच माझी मपली झोपती, इथं ते आपलं हातरून. हो का हो का इथं हातरून पांघरून आहे, इथं झोपत होता महाराज. मग तिथं यायची गरजच नव्हती ना मला चिडवायला. हम्म माझी मपली करते डोकं शांत, कुठं नाही कुठं झोपून, बाहेर झोपू नाही तर घरात झोपू, कुठं बी झोपू. का तिथं येऊन माझ्या शेजारी झोपायची गरजच येत नव्हती. मी सकाळी मी बघितलं महाराज इथं झोपल्यात म्हणून. सकाळ मी इथनं उशी उचलली, ही रग माझी अंगावली. आता रात्री गार लागत होत लय. आता विचारते की मी उजाडलंय की आता ठळठळीत विचारते की. होय होय
अरे.
गप्प झोपू दे ना. अरे
तिथं घरात झोपला होता, मग इथं यायची गरज काय तुमची? माझी मपली झोपली होती ना खाटवर. हा
लईची अवघड आहे बाबा.
मग अवघड म्हणजे अवघडच राहणार.
अयो
काय इथं आला मला खिजवायला का म्हणा आला? भांडणं करायची होती आज म्हणून आला का? हा
कोण काय
तुम्ही तुमची इथं यायची गरज काय होती?
मी कवा आलो तुझ्यापाशी?
मग ही इथं का म्हण खाटव माझ्या जागे शेजारी का म्हणून येऊन झोपला हो तुम्ही?
तिकडं गरम होत होतं म्हणून इथं येऊन झोपलो.
मग काय तिकडं हातरून टाकाय जागा नव्हती का काय? हा
चार माणसात लग्न लावलंय, मला कोण अडवणार बायकोपाशी झोपायला?
चार माणसात लगीन लावलेलं तेवढ्या कर्तबदाऱ्या तर पार पाडायच्या ना. मग चार माणसात लगीन लावलेल्या त्यातली तर एक
लईच अवघड आहे का. मी मला गरमत होतं, पण तुला काय मी काय बोललो का इथं झोपलो मग? तुला का दाखला लावलाय का?
नाही बोलला, पण मला रात्री आहे ना इथं जागाच नव्हती ना झोपायला, एकट्यानेच आखी जागा आठवली होती.
जागाच नव्हती ना, एकट्याने जागा
हा खटका एवढी मोठी नाही ती.
म्हणून चला हाय म्हणलं अर्धी जागा इथं, तर म्हणलं झोपावं इथं.
हम्म अर्धी जागा
होय, आपण काय डिस्टर्ब केलाय का या माणसाला? म्या डिस्टर्ब केलाय का? माझा येऊन हो का गोधाडी आणली, गडेभर येऊन झोपलं तर जास्त गारच लागायला लागलं, म्हणून मी गोधाडी आणली मोठी आणि झोपलो एका कडला. हा काय ब फरक पडला झोपलो मग मी इथं. लयच बायको अलीकडं अलीकडं काट्या उधारायला लागली नेमकी मला. हा
म्हणजे मीच काट्यावर धरायला लागली होय.
मग
बर तुमचंच खरं, आमचं खोट तुमचंच खरं. आम्ही बोललं की आमचं तोंड दिसत.
तोंड दिसतंय म्हणजे दिसतंयच. हम्म दिसतंय म्हणजे दिसतंय. हा मला बी जागा आहे तर भरपूर झोपाय जागा आहे, असं काही नाही, पण म्हणलं चला हाय जागा,
मग काय हिथं हिथंच का माझी जागा गुतवाय, म्हणजे माझ्या जागे गुतवाय इथं का म्हणा आला तुम्ही? मला त्याचं उत्तर पाहिजे.
आता होती मोकळी जागा म्हणून झोपलो मी इथं.
कुठं मोकळी काय मी एकर नव्हता त्या खाटावर तयार केला.
आता तू
माझ्या रगान फिगान सगळं असं खाली पडलं होतं, उश्यान फिश्यान. हा मीच खाली पडायची राहिली होती, पार कडला आली होती मी. जागा सुद्धा नव्हती, एवढी एवढीशा जाग्यात झोपली होती मी. तरी म्हणलं माझं ही का दुखायला लागलंय मान कुठं ही.
हे घे तुझी खाटण चल, माझं मी गोदाडीन तिकडे घेऊन टाकतो. आणि आता परत झोपलं तर तिथून पुढे लय झालं तुझं.
ही तुझी खाटन तीन.
बरं जाऊन द्या, नाही बोलत जास्त भाऊ बहिणींनो. कसं आहे आपण बोललं की आपलं दिसतं तोंड आपलं हो का. ए अपूर्वा, अपूर्वा लाईट डिम आली आज, काय झालंय काय नो, लाईट डिम. वारं सुटलंय मस्त पैकी. आता मी बसते आपली म्हाताऱ्या माणसावाने, आपलं कसं असतं हो का, इथंच बसणार मी. म्हाताऱ्याच्या वरचीच गमत झाली सध्याच्याला माझी तर सध्याच्याला. आणि विचाराने तर पार खंगून गेल्यावान झाली. आपापल्या घड्या घालायच्या चालू चालू झाल्या आता, आपापल्या घड्या करून घेऊन जायच्यात ना. पी आता निघालो हॉस्टेलला, मग आपलं सॉरी ते हॉस्टेलच येतंय सारखं बाय माझ्या डोक्यात. हॉस्टेलला तर लावायच्या नाही त्या पुरी मला, आणि हॉस्टेल हॉस्टेलच येतं या डोक्यात. हाय त्या पुरी तवर मारेल बाप उड्या पुरी. आता मग असं वाटतं एका मनाने हॉस्टेलला लावायच्या, मग कोणाच्या जीवा उड्या मारतय काय.
हाताने जमतंय मला सगळं.
हा हा पुरी गेल्या मीच काय आणणारच नाही तर काय हाताने जमतय, काय खाचाल.
गे बस, जास्त बोलू नको.
हा हाताने जमतय मला सगळं. हा हाताने जमतय, मी काय माग सरणारा माणूस आहे व्हय. हाताने जमत मला सगळं. हम्म मी माग सरत नाही, हाताने सगळं जमत मला. हा माझ्या वाचून काय, तुझ्या वाचून काय माझं आडून पडतंय का? म्हणजे माझ्या वाचून
माझी चप्पल इकडून कसं काय झाली?
आम्हाला काय माहिती माझी चप्पल इकडून कशी काय झाली आणि तिकडून कशी काय झाली.
मग ए गे बस, एक तर डोकं माझं चिडलंय. तो काय माझं
टोम्या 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 इकडे ये टोम्या आला बघा. आता काय तुला माझ्यापाशी आता काय आहे बाबा सांग बरं, खायला काय आहे तुला? हे का कसा करतोय, नाच बरं, नाच र टोम्या कसा मी नाचू, नाच र टोम्या कसा मी नाचू, नाच र टोम्या कसा मी नाचू.
काय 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 म्हणतोय ह्यो? हम्म बसला जाऊन आला म्हणजे लय मजाला येतो. चल ये ये, येणार तो आता. त्याला पण लय येडीचा नाद लागलाय. ये ये चल. हा आला. या या या. त्याला बी लय नाद लागला येडी व्हिडिओ काढायचा. हा डिंगे डिंगे जा बस तिथं जाऊन. आला सकाळच्या पारे डोकं खायला माझं. काय जा म्हणलंय ना, जा तिकडं. बसला राग आला त्याला पण. त्याला बी लय राग येतो भाऊ बहिणीनं. राग आला टॉम्याला माझा. मी बडबड करते ना त्याच्यामुळं त्याला पण राग येतो. येऊन द्या येऊन द्या, राग आलाच पाहिजे. होय, राग आल्याशिवाय काय, राग आलाच पाहिजे. सासूबाई उठल्या का? सासूबाई बोलत नाही, त्यांच्या लेकांना सासरवस करते म्हणून. ओ सासूबाई आहे का, बोलत नाही त्या, त्यांच्या लेकाला लेकाला सासरवस आहे ना माझा. सासूबाई आहे का? काय झालं काय? लगीन झालं लगीन. हा हा ना, बघा सासूबाई. अहो तुमच्या लेकाचं लगीन झालं हो. तुमची इच्छा पूर्ण केली लेकानी. हा लय दिवसाचं स्वप्न होतं तुमचं, लय दिवसाचं स्वप्न होतं नाही का? ती इच्छा पूर्ण केली लेकानं लगीन करून.
चला मग भाऊ बहिणीनं, आता काय आवार्त घेते जरा चहा पाणी रिटून. खाऱ्या बटर नाही खात बर का मी, पण काय आहे, आणि आज नवऱ्याच्या तोंडाला बी नाही लागणार मी, आणि लागायचं बी नाही मला. काय त्या तोंडाला नवऱ्याच्या लागायचंय. ते काढतं तीन जाग्यावर बघा किती लवतय ते. उलीस ही असतं तर काय केलं असतं कोणाच्या त्या का किती लवतय
अरे मी नाही आकडत तीन जाग्यावर नाही आकडत, तूच आकडत.
त्या का किती किती लवतय किती.
कशाला मला सांगते नेमकं? आपण तर काय बोलत नाही, उगाच तीनदाच मला खिजवाई दे घेणे दे.
मला एवढं कळतं या.
झाली चुकी आता. माणूस एकदाच चुकतो, परत परत नाही चुकत.
नाही ना, एकदा नाही चुकत. लग्न झाल्यापासून सोळा वर्ष झालं तीच बघते मी तुमची गमत. कशा सतरा वर सतरा वर्ष पूर्ण होत्या, सतरा श्रावण महिन्यात सतरा वर्ष तरी अजून थोडीशी पण काय मी म्हणते त्या सव्वा किलो मेंदूत चार आणि अक्कल नाही आली. किती सव्वा किलो मेंदू
आता त्यालाच लावून धरणार का तुम्ही?
लावून धरणार मी का नाही लावून धरणार?
अवघडच आहे बाबा.
मग अवघडच आहे. हो लय अवघड, सोपं अवघड आहे का? लय अवघड. एखादा साहेब कसा खुर्ची तिडे ताडी टाकून बसतो तसा ह्याच्यावर बसलाय गडी कशावर, दगडावर मुरमाट्या.
मग
जणू काय चेअरवर एखादा साहेब कसा लाख दोन लाख पगारीवाला बसतो.
आम्ही गरीब माणसं आहेत, आमची ही खुर्ची म्हणजे चेअर आमचीच आहे चेअर. हा गरीब माणसं आहेत आम्ही, मातीत पोतीत आम्ही असंच बसतो.
आता काय बर तोंडाने तर नाही कुठले ऐकल ते गरीब वाटत.
आता तुमच्या ऐपत हाय चार चार दहा दहा खुर्च्या घ्यायची, आमची नाही ऐपत तसली आमचं.
म्हणून तर मग आम्ही घेतलेल्या खुर्च्या येऊन आयटीत बसताव. हा
नाही तर तुमच्या खुर्च्याच घेऊन बसलं असतं, पण नको म्हणलं.
नाही तेच म्हणलं आम्ही घेतलेल्या खुर्च्या लय आयटीत घेऊन बसताव.
तुम्ही लगेच तुम्ही रागाला जाता, मालकीन बाई रागाला जात्यात म्हणलं आपलं खालचीच बोल,
हा एक खुर्ची मोडलेली तेवढी भरपाई करून दे माझी.
आपली खालचीच खुर्ची खुर्ची बरी आहे म्हणलं इथं बस.
हा नाही तीच म्हणलं एक खुर्ची जी मोडलेली आहे ती भरपाई करून दे तेवढी.
हम्म भरपाई करून द्या.
ती हा भरपाई करूनच द्यायला पाहिजे. लय वाटोळ माझ्या संसारात करताय तुम्ही. ही तोड ती तोड, देणं ना घेणं फुकाटचं येणं, त्यातली गंमत हाया. टोम्याला नाही पटलं, गेला रागाने उठून. हाय का त्याला बडबड केलेलं मी राग आला काय, गेला उठून.